मुख्याध्यापिका शकुंतला हाडसंग यांना जिल्हास्तरीय नारी शक्ती पुरस्कार प्रदान. अक्कलकोट तालुक्यातील हैदरा जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ शकुंतला हाडसंग यांना वुमन टीचर्स फोरम व सर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने दिला जाणारा यंदाचा जिल्हास्तरीय नारी शक्ती पुरस्कार प्रदान करण्यात आला. State Innovation and Research Foundation Maharashtra, Maharashtra Women Teachers Forum राज्य व जिल्हास्तरीय नारी शक्ती सन्मान पुरस्कार वितरण समारंभ शिवछत्रपती रंगभवन येथे मोठ्या थाटात संपन्न झाला. या पुरस्कार वितरण समारंभात सुहासिनी शहा, सुजाता लोकरे, शिक्षणाधिकारी कादर शेख, सुरेश पवार, सिद्धाराम माशाळे यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रमुख उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते शकुंतला हाडसंग यांना पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. शकुंतला हाडसंग यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांच्या मित्रपरिवारातर्फे अभिनंदन करून पुढील यशस्वी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.